मराठी माणूस व्यवसाय करत नाही, तो नोकरपेशा आहे असा काहींचा गैरसमज आहे. या गैरसमजाला फाटा देत आज हेमंत काटकर, सचिन बर्गे, चंद्रकांत पवार या मराठी माणसांनी एका मोठ्या आणि वेगळ्या अशा व्यवसायात पदार्पण केलंय. महालक्ष्मी पेट्रोलियमच्या माध्यमातून भरतगाव या गावानजीक महामार्गावर नायरा या प्रख्यात पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंपाचे आज धूमधडाक्यात उद्घाटन संपन्न झाले. ब्रह्मांड नायक या मालिकेत स्वामी समर्थांची भूमिका करणारे कलाकार अक्षय मुदावडकर, प्रख्यात कीर्तनकार हबप माऊली पाठारे, छत्रपती उदयनराजे यांचे निकटवर्तीय सुनील काटकर तात्या, श्री कमलेश पिसाळ, श्री भूषण देसाई, एसीबीचे पोलीस उपअधीक्षक वाघमारे आदी मान्यवरांच्या हस्ते नायरा एनर्जी कंपनीच्या महालक्ष्मी पेट्रोलियम या पेट्रोल पंपाचे ढोल ताशांच्या गजरात शानदार उद्घाटन संपन्न झाले. यावेळी भरतगाव, वळसे, बोरगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी, काटकर कुटुंबावर प्रेम करणारा मित्रपरिवार, बर्गे, पवार, काटकर यांचे नातेवाईक, पै पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनाच्या या शानदार कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. जेवणानंतर उपस्थितांनी हबप माऊली महाराज पाठारे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रमाचाही लाभ घेतला. एकंदरीतच स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने विठुरायाच्या नामाचा गजर करत हा आगळावेगळा असा उद्घाटन सोहळा दिमाखात पार पडला.
सन्माननीय तो खऱ्या अर्थानं छत्रपतींना मानवंदना देऊन आजच्या सोहळ्याकडे वळायचं होतं, पण त्याहीपेक्षा आपल्या पाठीशी असणार संस्कार गुरुमाऊलींना विनंती असते. धन्यवाद. सन्माननीय कमलेजी पिसाळ यांचा सन्मान इकडे बर्गे साहेब, बर्गे साहेब बर्गे आपण हाताला कंदी पेढा प्रेमाचा प्रतीक आहे. धन्यवाद. सन्मान्य भूषण देसाई यांचं स्वागत या ठिकाणी हा सन्मान ते करतायत. म्हणजे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात.
सन्माननीय प्रकाशजी सानप यांचा सत्कार या ठिकाणी सन्माननीय सचिनजी पवार यांना विनंती आपण उपस्थित झालात. आमच्या परिवाराचे हेमंतजी काटकर यांच्या शुभहस्ते हा सन्मान राज्याचे सुराज्य करणारे आमचे छत्रपती आणि म्हणूनच छत्रपतींचं स्थान आपल्या हृदयामध्ये. हॅलो.
नमस्कार, मी अक्षय मुडावतकर आणि आज नायरा एनर्जी महालक्ष्मी पेट्रोलियम या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभानिमित्त साताऱ्यामध्ये येणं झालं. सगळ्यात आधी तर हेमंत काटकर सर्व परिवार यांचे मनपूर्वक अभिनंदन की त्यांची आज एक नवीन सुरुवात होते, एका नव्या प्रोजेक्टची सुरुवात होतीये. तर माझ्याकडून हेमंत काटकर सर व त्याच्या संपूर्ण परिवाराला खूप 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 शुभेच्छा आणि तुमचा हा प्रवास असाच अखंड सुरू राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. ऑल the very best आणि पुन्हा एकदा खूप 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 अभिनंदन. धन्यवाद.